आपण पाहत आहात KS news Marathi.
कुणीकोणुर येथे सिलेंडर गॅसचा स्फोट होऊन लाखो रुपयांचे नुकसान. जत तालुक्यातील कुणीकोणूर येथे रघुनाथ माने यांच्या छप्परवजा घरात सोमवारी रात्री 8:30च्या सुमारास स्वयंपाक करत असताना गॅस सिलेंडर पाईप फुटल्याने इंडियन गॅस टाकीचा स्फोट होऊन घरातील संसारोपयोगी साहित्य जळून खाक झाले असून यामध्ये कोणतीही जीवितहानी झालेली नाही. त्यांच्या घरी पुढील आठवड्यात लग्न सोहळा असल्याने 1 तोळा सोने, रोख रक्कम 27,500 रुपये व धान्य, कपडे असे लाखो रुपयाचे नुकसान झाले आहे. यावेळी माडग्याळ इंडियन गॅस एजन्सीचे मालक सौ रंजना हाके व त्यांच्या टीमने येऊन प्रत्यक्ष पाहणी केली असून हाके मॅडम यांनी संध्या माने कुटुंबाला नवीन गॅस जोडणी संच देण्यात येणार असल्याचे सांगितले. KS मराठीचे उपसंपादक संजय कांबळे.
KS news Marathi चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.